आष्टा शहरात जे विकास कामाचे उद्घाटनावरून जे राजकारण सुरू आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
सर्वात प्रथम मी महायुती सरकारचं, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री आपले सुरेशभाऊ खाडे असतील आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष निशिकांतदादा भोसले पाटील असतील, या सर्वांचं प्रथम मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण का राजकारण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कदापि करत नाहीत. तुम्ही योजनेचं नाव बघा, प्रधानमंत्री सडक योजना, आमच्या पंतप्रधानांना शिव्या घालायच्या आणि पुन्हा प्रधानमंत्री सडक योजनेचं श्रेय घ्यायचं, आमच्या मुख्यमंत्र्यांना शिव्या घालायच्या आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं पुन्हा श्रेय घ्यायचं, ही भूमिका, दुटप्पी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते व त्यांचे नेते घेत आहेत.
आष्टा शहरात जे परवा उद्घाटनावरून जो वाद झाला,
ज्या पालकमंत्र्यांनी पन्नास कोटीहून अधिक निधी आपल्या शहराच्या विकासासाठी दिला, विकास कामाचा कामाची गंगा वाह्याचं काम पालकमंत्र्यांच्या निशिकांत दादांच्या माध्यमातून महायुती सरकारच्या माध्यमातून शहरामध्ये चालू आहे. हे कुठं तर त्यांना बघवना, पोटात त्यांच्या पोटसूळ उठायला लागलं आणि ज्या पालकमंत्र्यांनी एवढा निधी दिलाय त्यांचा सन्मान आणि सत्कार करणं आपल्या शहरातील नागरिकांचं व आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं एक काम आहे आणि ते आम्ही करत असताना त्या लोकांना कोणत्याही पद्धतीची आजपर्यंत अशी गोष्ट त्यांनी केली नाही की शहराच्या विकासाची गोष्ट, पण शहराचा विकास चालू असलेली बघून या राष्ट्रवादीच्या सर्व बगलबच्च्यांच्या पोटात पोटसुळ उठले.
इथून पुढे आपली भूमिका काय असणार आहे विकास कामाच्या बाबतीत?
इथून पुढं म्हणण्यापेक्षा गेले पावणे दोन दोन वर्ष विकासाचा वारू रोखण्यात ते अयशस्वी ठरल्यात आणि जी विकासाची घोडदौड शहरामध्ये चालू आहे त्यांच्यापाशी फक्त पुढारी आणि त्यांच्यापाशी असणारे कामाला असणारे कर्मचारी सोडले तर स्थानिक नागरिक असतील किंवा स्थानिक कार्यकर्ते त्यांच्यापासून दुरावले गेलेले आहेत आणि सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टी निशिकांत दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आष्टा शहरातले सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचं काम करत आहेत. हे त्यांना त्यांच्या पायाखालची आता कुठेतरी वाळू सरकू लागले, त्यामुळं ते विरोध दर्शवतात. आपण न केलेल्या कामाचं नारळ फोडायचं नाटक चालू आहे. पण मी तुम्हाला सर्व शहराच्या वतीने सांगतो, सामान्य जनतेच्या वतीने सांगतो, आम्ही सर्वसामान्य जनतेच्या हस्ते नारळ फोडतोय, कुठं तर वेगळा पायंडा पडतोय, हे त्यांना भीती आहे की इथून पुढं आम्हाला कधी नारळ फोडायला मिळणार नाहीत आणि जनताच नारळ फोडेल, या भीतीपोटी भेदरलेल्या अवस्थेत राष्ट्रवादीची अवस्था झाली.